नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक मे म्हणजेच कामगार दिन का साजरा केला जातो. अठराशे शहाऐंशी साली अमेरिकेतील शिकागो शहरात कामगारांनी आठ तासांच्या कामकाजासाठी आंदोलन केलं. या आंदोलनात काही कामगारांना आपले प्राण गमवावे लागले. त्यांच्या बलिदानाच्या स्मरणात एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. भारतामध्ये हा दिवस प्रथम एकोणीसशे तेवीस साली चेन्नईमध्ये कॉम्रेड सिंगारवेलू चेट्टियार यांनी साजरा केला. तर आपण पाहूया कामगार दिनाचं मुख्य उद्दिष्ट काय. कामगारांना त्यांचे हक्क, न्याय आणि मानसन्मान मिळावा यासाठी जागृती निर्माण करणं. कामगार हे कोणत्याही देशाचा कणा असतात. त्यांच्याविना कोणतंही उत्पादन शक्य नाही. म्हणूनच आपण सर्वांनी कामगारांचा आदर केला पाहिजे, त्यांच्या योगदाना योगदानाची जाणीव ठेवली पाहिजे. कामगार दिन म्हणजे केवळ सुट्टी नाही, तर त्यांच्या हक्कासाठी उभं राहण्याचा दिवस आहे. श्रमिकांच्या एकतेला सलाम. धन्यवाद.